काही वर्ष गेली, त्याच्यानंतर मला एक मराठी सिरियलचा दिग्दर्शक आहे, त्यांनी मला फोन केला की मराठीमध्ये एक सिरियल येते पोलिसांवरची आणि त्यातल्या काही इन्स्पेक्टरची टीम आहे, असं असं आहे, त्यातल्या एका रोलसाठी तू करशील का? म्हटलं अरे करेन ना, का नाही करणार. 25 दिवस. म्हटलं अरे वा, खुश झालो मी, चला महिन्याचे 25 दिवस बिझी राहणार मी, पोलीस तर पोलीस. तोपर्यंत मी पोलिसांचा रोल केलेला नव्हता, ती एक फिल्म सोडल्यास.
हां, हां.
आणि बरेच दिवस काही फोन नाही आला, काही नाही. त्याला मी फोन केला, अरे काय झालं त्याचं? अरे नाही, तुझं सिलेक्शन नाही झालं. म्हटलं का रे? अरे ती चॅनलची EP आहे. म्हणजे आपली ती मैत्रीण आहे ती तर. हा, तीच म्हणाली अरे राजूला काय इन्स्पेक्टर बनवतो, त्याला तू निगेटिव्ह चांगला करतो, त्याला आपण चोरबीर बनव काहीतरी, तो इन्स्पेक्टर वाटत नाही. गेली, जाऊ दे चला. 3-4 महिने झाले, संचित वर्तक नावाचा एक मित्र आहे, त्याने सांगितलं की अरे असं असं ना एक Crime Patrol नावाची एक सिरियल आहे आणि त्यांनी मराठी इन्स्पेक्टर शोधतायत, तर तू जा. म्हटलं मी नाही वाटत, मी मराठी सिरियलमध्ये रिजेक्ट झालोय इन्स्पेक्टर नाही म्हणून, तू कुठे मला सांगतोस परत? अरे नाही तू वाटतोस, तू जाऊन ये. एक दोन वेळा त्यांनी मला सांगितलं, मी काय लक्ष नाही दिलं. तिसऱ्यांदा मी गेलो आतमध्ये आणि तो जो कास्टिंग डायरेक्टर होता तो मला, सर आप मुंबई मेरी जान फिल्म में थे क्या? मला हाँ, कल ही मैं देख रहा था. मैंने क्यों?
अरे वाह! अच्छा.
मुझे कास्टिंग करनी थी पुलिस वालों की, तो कौन कौन है ये मैं देख रहा था, तो कल ही मैंने वो फिल्म देखी.
हां, हां. हां. हां.
आणि मला without audition crime patrol serial मिळाली. म्हणजे सुरुवात कुठून झाली? गमभन नाटक, नाटक निशिकांत भेटला, निशिकांतमुळे मला ते मुंबई मेरी जान, मुंबई मेरी जानमुळे मला Crime Patrol.
हां. हां.
पुढची 10 वर्ष मी Crime Patrol केलं. मग
पण क्राईम पेट्रोलचे काही अनुभव?
खूप अनुभव, खूप म्हणजे खूप अनुभव. म्हणजे मला अशी माणसं भेटलीत की सर ते हे केलं होतं ना तुम्ही एपिसोड तो केला होता, हो तो खून मीच केला होता, अशीही माणसं भेटलीत.
अच्छा, म्हणजे रिअल स्टोरीतले पण लोक भेटले.
रिअल स्टोरीतले, हो.
हां, हां.
किंवा असेही भेटलेत की ती जी केली होती ना, तर ते जे मर्डर झाला होता तो माझ्याच मुलीचा झाला होता, असेही लोक भेटलेत.
हां.
किंवा पोलीस भेटलेत की अरे तुम्ही हे कसं दाखवलं, ती जोगेश्वरी पोलीस स्टेशन, ते तर आमचं पार्ला पोलीस स्टेशन होतं, असंही भेटलेत.
हां. पण सिनेमॅटिक लिबर्टी घेतली. हां.
किंवा बोरिवलीमध्ये चड्डी बनियन गँग जी पकडली गेली होती त्यावेळेला ते ACP जे होते त्यांना पुजारी म्हणून होते, त्यांना मी भेटायला गेलो होतो की सर मी असं असं एपिसोड केला आहे आणि जरा बघा आणि सांगा कसं वाटतंय.
हां.
मग त्यांचा फोन आला दुसऱ्या दिवशी, 2 एपिसोड होते ते, दुसऱ्या दिवशी त्यांचा फोन आला मला की अरे मी बघितले एपिसोड, बरोबर दाखवलं, काही फार चेंजेस नाही केले, जरा मिसेसशी बोल. म्हणजे काय आम्हाला काय सांगतच नाही, आम्ही काय बघितलं नाही काय नाही, पेपरला आलं तेवढं वाचलं, आता हे बघितल्यावर आम्हाला कळलं की एवढं सगळं झालं होतं.
हां.
हो, म्हणजे हे असे पण अनुभव आहेत.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.